सावित्रीबाईंचं काम पुढे नेण्याचा फडणवीसांचा प्रयत्न, भुजबळांकडून स्तुतीसुमनं तर मुख्यमंत्र्यांकडून भुजबळांचं कौतुक. खंडणी मागितल्याची विष्णू चाटेची कबुली, पोलीस सूत्रांची माहिती. परभणीत 4 जानेवारीला सर्वपक्षीय काढणार मूक मोर्चा, संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी निर्णय. देशमुखांच्या खुनातील 3 आरोपी अद्याप फरार. पर्यावरणपूरक गृहनिर्माण धोरणाला चालना देणार, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंची माहिती. बच्चू कडूंचा दिव्यांग कल्याण अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा, राजीनामा देताना बच्चू कडूंनी केले आरोप. नवी मुंबईत हेड कॉन्स्टेबलचा धावत्या लोकल समोर खून, दोघांविरोधात वाशी पोलिसात गुन्हा दाखल, शोध सुरू. मुंब्र्यात मराठी हिंदी भाषेवरून वाद विकोपाला, मराठी तरुणालाच मागायला लावली माफी, मराठी तरुणावरच पोलिसांकडूनही गुन्हा दाखल.